6 जानेवारी हा मराठी पत्रकार दिन म्हणून साजरा केला जातो. बाळशास्त्री जांभेकरांच्या दर्पणपासून सुरू झालेली मराठी पत्रकारिता आता डिजिटल झाली आहे. लाखो तरुण तरुणी ब्लॉगिंग, वेबसाईट्स आणि यूट्यूब चॅनेलहून व्यक्त होत आहेत आणि आपल्या भागाचे, समुदायाचे प्रतिनिधित्व करताना दिसत आहेत. स्वातंत्र्यलढा असो वा सामाजिक सुधारणा, मराठी पत्रकारितेने जनमानसात एक चळवळ उभी केल्याचे आपण पाहिले आहे. सत्यशोधक पत्रकारिता, ख्रिस्ती मिशनऱ्यांची पत्रकारितेने बहुजन समाजातील लोकांच्या उद्धारासाठी आपल्या जीवाचे रान केले होते. संयुक्त महाराष्ट्राचा लढा आणि आणीबाणीच्या काळातही मराठी पत्रकारितेने आपली धार कायम ठेवत एक नवा अध्याय लिहिला होता. महाराष्ट्रातील पत्रकारितेच्या विविध प्रवाहांमध्ये आणखी एका प्रवाहाचा उल्लेख करणे महत्त्वाचे ठरते, ते म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पत्रकारितेचा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मराठीतून पत्रकारिता करत कोट्यवधी लोकांना संघर्षाचे बाळकडू पाजले. त्यांनी केवळ पत्रकारिताच केली नाही, तर त्यातून कोट्यवधी लोकांचे आयुष्य आणि मराठी पत्रकारिता समृद्ध केली. त्यांची पत्रकारिता हा मराठी पत्रकारितेतील सोनेरी अध्याय आहे, हे कोणीही नाकबूल करणार नाही. म्हणूनच मराठी पत्रकार दिनी त्यांच्या पत्रकारितेचे स्मरण करणे अगत्याचे ठरते. त्याच दिनाचं औचित्य साधून बदलापूर शहरात मनसे पक्षातर्फे सर्व पत्रकारांचा लेखणी आणि डायरी देऊन उपस्थित पत्रकारांचा सन्मान करण्यात आला. यावर्षी कोणत्याही पक्षाने किंवा समाजसेवकाने पत्रकारांचा सन्मान केलेला नाही, परंतु एकमात्र असा पक्ष आहे जो पत्रकारांची दखल घेऊन पत्रकारांचा सन्मान करतो, तो म्हणजे मनसे. बदलापूर शहराची रणरागिणी म्हणून प्रख्यात असलेली संगीताताई व निशांत मांडवीकर यांच्या हस्ते ठळक वार्ता संपादक कैलास जाधव तसेच पत्रकार राहुल साळवे, पत्रकार मोहिनी जाधव, पत्रकार श्रद्धा ठोंबरे, पत्रकार अजय जोशी, पत्रकार ऋतिकेश रोकडे, पत्रकार रवींद्र थोरात इत्यादी पत्रकारांचा सन्मान करून त्यांना शुभेच्छा देण्यात आल्या व त्यांच्याशी दिलखुलास गप्पा करून मनोगत व्यक्त करण्यात आले. समाजसेवकांना नगरसेवक ते आमदार, खासदार आणि मंत्री, गावचे सरपंच म्हणून प्रसिद्धी देऊन घडवणारे हेच ते पत्रकार. याच राजकीय पक्षांनी पत्रकारांना हाताशी धरून स्वतःची पोळी भाजून घेतल्यानंतर त्याच पत्रकारांना नंतर विचारलेही जात नाही. राजकीय नेत्यांना लोकशाहीचा चौथा आधारस्तंभ अर्थात पत्रकार दिनाचा विसर पडला आहे की काय, असे निदर्शनास येते.